बरेचदा असं होतं की कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा, मग दिवाणी असेल किंवा फौजदारी असेल, या केसेस जर लागल्या तर समोरची पार्टी काय करते की आता कोर्टाची पायरी तू मला दाखवलीस, मला आता तुझ्याबरोबर संसार करणं शक्य नाही, आपण आता घटस्फोट घेऊ, म्हणून घटस्फोटाची केस चालते. आता सायमल्टेनियसली हे सगळं चालू आहे.
सायमल्टेनियसली सगळं वर्क.
मग घटस्फोटाच्या केसमध्ये कधी कधी कोर्ट मीडिएशन किंवा काउन्सिलरच्या लेवलला किंवा दोन वकिलांच्या लेवलला आपण हे मिटवूया का, आपण म्युच्युअल कन्सेंटनी घेऊया का, असं अशा बोलण्या होतात.
काउन्सिलिंगला जात.
मग तिथे ते म्युच्युअल कन्सेंटनी समजा सगळं मिटवायचं आपण डिवोर्सच्या केसमध्ये ठरवलं तर पेंडिंग केसेस विड्रॉ कराव्या लागतात. मग सिव्हिल केस जी आहे, जी दिवाणी केस आहे कौटुंबिक हिंसाचाराची, ती विड्रॉ करता येते, पण क्रिमिनल केस जी आहे, फौजदारी केस विड्रॉ नाही करता येत. मग काय करावं लागतं, तर त्या बाईला कोर्टात जावं लागतं आणि स्वतः विरुद्ध साक्ष द्यावी लागते. मग तिला कोर्टात जाऊन हे म्हणावं लागतं की मी रागाच्या भरात केस केली किंवा माझा असा हेतू नव्हता पण ती केस केली वगैरे, त्या क्षणी त्या वेळेला तो निर्णय घेतला. पण हे खरं नाहीये. त्या क्षणी त्या वेळेला कौटुंबिक हिंसाचार झाला म्हणूनच ती केस केली, पण ती विड्रॉ करता येत नसल्यामुळे तिला स्वतःच्याच विरोधात साक्ष द्यावी लागते. सेल्फ इन्क्रिमिनेशन ज्याला म्हणतो ते तिला करावं लागतं आणि मगच जज म्हणू शकतात की आता केस संपवायची असेल तर एकतर निर्दोष सोडलं पाहिजे किंवा दोषी ठरवलं पाहिजे. मग इथं त्याला निर्दोष ठरवलं जातं.
मुक्तता मिळते.
म्हणून मग ॲक्विटलचे रेट्स जास्ती आहेत आणि कन्व्हिक्शनचे रेट्स कमी आहेत. मग टाटा इन्स्टिट्यूटनी जो अभ्यास केला होता त्यामध्ये त्यांनी काही सॅम्पल स्टडीज घेतले होते आणि त्या बायकांना जाऊन जेव्हा ते भेटले की तुम्ही खरंच म्हणजे रागाच्या भरात केलेलं होतं का, चुकीने केलेलं होतं का, म्हणून तुम्ही असं स्टेटमेंट दिलं का, तर तसं ते नव्हतं. त्यांनी म्हटलं कॉम्प्रोमाइज करता येत नाही फौजदारी केसमध्ये, पण आम्हाला ती केस मिटवायची होती कारण का आमचे डिवोर्सच्या प्रोसिडिंग चालू होते आणि तिथे सगळ्या नील दाखवल्या पाहिजेत केसेस.
म्हणजे त्याला शिक्षा होण्याच्या ऐवजी मला आता याच्यातून मुक्त करा असं म्हणणं तिला जास्त सोयीस्कर असतं, त्यामुळे कदाचित.
हा, सोयीस्कर झालं. पण म्हणजे त्याचा अर्थ हा नाही की तिला कौटुंबिक हिंसाचाराचा त्रास नाही झाला. मग मला असं वाटतं की असं होत असेल तर आपण आता विचार केला पाहिजे की ह्या केसेस मग कंपाऊंडेबल करा, म्हणजे निदान ती सेल्फ इन्क्रिमिनेट तरी होत नाही, विड्रॉ करण्याचा एक स्कोप तिथे तयार होतो. मग ती केस विड्रॉ केलेली आहे असा डेटा येईल आपल्यासमोर, नाहीतर तो डेटा खूप फसवा आहे की मग त्याच्यात त्या कन्व्हिक्शन रेट कमी असल्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की त्या कायद्याचा गैरवापर झालेला आहे. असं होत नाही, म्हणजे अजिबातच होत नाही असंही माझं म्हणणं नाहीये. ती टक्केवारी खूप कमी आहे. गैरवापर करणारे कुठल्याही कायद्याचा गैरवापर करतात कारण का ती प्रवृत्ती आहे.